ज्या बापाने आपल्याला बोटाला धरून अ, श- शिकवलं त्याच अ, न- बापाला आपण बेमान होतो, त्याच बापाला आपण सोडून जातोय, हे बरोबर नाही.
स्वतः हयात असून ते सांगतायत इलेक्शन कमिशन पुढे की हा माझा पक्ष आहे. आणि मला वाटतं कायद्यामध्ये पुराव्याला फार महत्व आहे आणि जिवंत पुरावा इलेक्शन कमिशन पुढे जातोय, प्रेझेन्स दाखवतोय, तारखा करतोय, असं असताना सुद्धा अशा प्रकारचं निर्णय देणं हे आता लोकशाही लोकशाही वगैरे हे काही आता मला वाटतं तोंडाला शोभत सुद्धा नाही. लोकशाहीची हत्या करण्याचं काम भारतीय जनता पार्टी ही मला वाटतं महाराष्ट्रामध्ये करतेय आणि संपूर्ण देशात करतेय.
जसं पेरलं तसं उगवतं हे आपल्याला कालच्या निर्णयातून दिसलं. काकांच्या पुतण्यांना त्यांनी त्या माध्यमातून वेगळं वेगळं केलेलं आहे. त्यांच्याच घरात ते वादळ त्यांना ते थांबवता आलं नाही.
शिवसेनेनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि चिन्ह जे आहे ते निवडणूक आयोगानं अजित पवारांकडे दिलेलं आहे. आणि या संदर्भात बीडकरांना काय वाटतं, बीडकरांच्या नागरिकांना काय वाटतं, जो निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला आहे तो योग्य की अयोग्य, या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काही बीडच्या महिला आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. कालचा जो निर्णय झाला आहे तो योग्य की अयोग्य या संदर्भात आपल्यासाठी बोलण्यासाठी संपूर्ण महिला आहेत, त्यांना विचारणार आहोत. एकंदरीत काय सांगाल, आज काल जो निर्णय झाला आहे कसा वाटतोय तुम्हाला? कारण जे शरद पवार साहेबांनी पक्ष वाढवला, मोठा केला, तोच पक्ष आता अजित पवारांकडे गेलेला आहे, असा निर्णय काल निवडणूक आयोगाने दिलाय. एक सर्वसामान्य महिला म्हणून, बीडकर म्हणून काय वाटतं कालच्या निर्णयासंदर्भात?
आज कालचा जो निर्णय झालेला आहे तो सरकारचा आहे आणि सर्वसामान्य जनतेला एक सर्वसामान्य जनता ही सर्वसामान्य आहे, त्यांना ह्या जी पक्षाच्या काही माहिती नसतं, त्यांना फक्त जे न्याय मिळवून देईल, जे अन्याय अत्याचाराविरोधात जे आम्हाला सपोर्ट करतील अशा लोकांनाच ते हे करतील, मतदान करतील आणि जे काही झालेलं आहे ते योग्य होईल आणि हे सरकारचा निर्णय आहे, याच्यात कुणीही काही बदल करू शकत नाही. आणि समाज जो मागासलेला समाज आहे, मराठा समाज असेल, त्या समाजाचा पूर्ण सपोर्ट राहील. जोही पक्ष असेल तो सरकारचा निर्णय असेल, याच्यात आम्ही काही करू शकत नाही.
सर्वसामान्य म्हणून तुम्हाला काय वाटतं कालच्या निर्णयासंदर्भात, की कोणी निर्णय घेतला असं वाटतं तुम्हाला?
निर्णय आम्ही म्हणजे सांगू शकत नाहीये की निर्णय हा कोणी घेतला असेल काय, पण जो गरिबांचा नेता तो सर्वसामान्याचा नेता. येत्या निवडणुकीला कळूनच जाईल की घडी ही कुणाची आहे. धन्यवाद.
एकंदरीत बघू शकतो येत्या निवडणुकीला कळून जाईल की घडी ही कुणाची आहे. काय सांगाल, कालचा निर्णय झालेला आहे, एकंदरीत तुम्ही न्यायालयीन प्रोसिजरमध्ये काम करतायत, कसं बघताय निर्णयाकडे? कारण निवडणूक आयोगानं जे चिन्ह पक्ष आहे ते अजित पवारांना दिलेलं आहे.
खरं तर कालच्या निर्णयाचं स्वागतच करतो आणि अजित पवार गटांचं खूप खूप अभिनंदन, कारण लोकशाहीचा कुठेतरी हा खऱ्या अर्थाने विजय झालेला आहे.
आणि कसं असतं, आतापर्यंत जे काही राष्ट्रवादीचं कार्य झालं किंवा जे काही काम केलं शरद पवार गटाने असो किंवा अजित पवार गटाने असो, आपल्याकडे लोकशाहीच्या दृष्टिकोनात ज्यावेळेस पाहिलं जातं तेव्हा बहुमताला जो मान असतो त्या पद्धतीने जो सकारात्मक निर्णय दिलेला आहे हा अतिशय चांगला निर्णय आहे आणि आम्ही खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं अभिनंदन करतो, कारण जसं पेरलं तसं उगवतं हे आपल्याला कालच्या निर्णयातून दिसलं.
मात्र पवार साहेबांना पक्ष सुरू केला, त्यांनीच ही संघटना काढली, मोठं पुढं पक्षात रूपांतर झालं. कसं चुकीचं वाटत नाही का की ज्या पद्धतीने शिवसेनेने शिवसेनेसोबत घडलं, बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना तयार केली, ती शिवसेना आज शिंदेकडे आहे, तसंच कसं चुकीचं लोक चुकीचं म्हणतायत ना?
पक्ष कुणाचा आहे, कुणी वाढवलाय, कुणी घडवलाय यापेक्षा लोकशाहीमध्ये कशाला महत्व आहे? बहुमताला जे महत्व आहे, बहु आमदारांना जे महत्व आहे, बहु खासदारांचं जे मत आहे, कारण मतप्रक्रियेतनं हा घेतलेला जो निर्णय आहे तो निर्णय निश्चितच योग्य आहे. मग तो ठाकरे गटाचा असेल किंवा राष्ट्रवादीच्या अजित गटांचा असेल, दोन्हीचा जरी असेल तर तो योग्य निर्णय झालेला आहे आणि जो सरकारने दिलाय तो जनतेला मान्यच करावा लागेल किंवा मान्य असेल, जो काही असेल ती प्रोसिजर त्या पद्धतीने करतात. शरद पवारच्या गटाने आतापर्यंत त्यांनी जे जे पेरलंय, जे आता ज्या अनेक काकांच्या पुतण्यांना त्यांनी त्या माध्यमातून वेगळं वेगळं केलेलं आहे, त्यांच्याच घरात ते वादळ त्यांना ते थांबवता आलं नाही. फक्त संयम, वेळ हा खूप मोठा औषध आहे आणि ह्या वेळेचं हे उत्तर आज त्यांना अगदी चांगल्या पद्धतीने भेटले. त्यामुळे दिलेल्या निर्णयाचं एक भाजपची कार्यकर्ती किंवा भाजपचं काम करणारे मी एकनिष्ठ कार्यकर्ती मानणार तर मी त्याचं खरोखर खूप स्वागत आणि अभिनंदन करते.
एकंदरीत बघू शकतोय जे पेरलं तेच उगलं असं एकंदरीत यांनी मत मांडलेलं आहे. काय सांगाल एकंदरीत, काल जो निर्णय झाला निवडणूक आयोगानं पक्ष चिन्ह अजित पवारांना दिलेला आहे, कसं बघता या निर्णयाकडे? कारण याच्या अगोदर शिवसेनेमध्ये देखील हेच संपूर्ण घडलेलं आहे.
काय ही पूर्ण भाजपची स्क्रिप्ट आहे. दिल्लीला केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मी एक स्वतः तारीख केलेली आहे. अतिशय इलेक्शन कमिशनमध्ये सगळ्या पातळ्यांवर आमचा पक्ष लढला, माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष लढला, हे मी प्रत्यक्ष ऐकलेलं आहे. परंतु भाजपने जी स्क्रिप्ट तयार केली ती स्वायत्त संस्थेला देणे आणि स्वायत्त संस्थेने त्यांची चाकरी करणे याच्या पलीकडे देशात आता काय सुरू आहे का हा प्रश्न मला पडलेला आहे. आता चिन्ह आणि हे त्यांना मिळणार होतं हे अगोदरच होतं, परंतु सुप्रीम कोर्टाने डिरेक्शन दिलेली असताना सुद्धा सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की आमदार किंवा लोकप्रतिनिधी असणं वेगळं आणि पक्षाचं एक स्ट्रक्चर असतं, पक्षाची एक कॉन्स्टिट्यूशन असते आणि ते वेगळं. म्हणजे पक्षाचं स्ट्रक्चर, पक्षाची कॉन्स्टिट्यूशन ही पूर्णतः आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे असताना सुद्धा माल प्रॅक्टिस करून, एवढी मटेरियल फॅक्ट असताना सुद्धा माल प्रॅक्टिस करून हा निर्णय दिलेला आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाची फॅक्ट वेगळी होती आणि आदरणीय पवार साहेब गटाची फॅक्ट वेगळी आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे स्वतः जिवंत आहेत आणि त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवला ज्या पक्षाची स्थापना केली, घड्याळ हे चिन्ह घेतले, ते स्वतः हयात असून ते सांगतायत इलेक्शन कमिशन पुढे की हा माझा पक्ष आहे. आणि मला वाटतं कायद्यामध्ये पुराव्याला फार महत्व आहे आणि जिवंत पुरावा इलेक्शन कमिशन पुढे जातोय, प्रेझेन्स दाखवतोय, तारखा करतोय. असं असताना सुद्धा अशा प्रकारचं निर्णय देणं हे आता लोकशाही लोकशाही वगैरे हे काही आता मला वाटतं तोंडाला शोभत सुद्धा नाही. लोकशाहीची हत्या करण्याचं काम भारतीय जनता पार्टी ही मला वाटतं महाराष्ट्रामध्ये करतेय आणि संपूर्ण देशात करतेय, हे देश आता पाहतोय. पण जनतेची एक अदालत असते आणि राजकारणामध्ये निवडणुका ही जी प्रक्रिया आहे ती अंतिम प्रक्रिया असते आणि क्लायमॅक्स आता जवळ येणार आहे आणि त्या क्लायमॅक्समध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पारड्यात मतांचा पाऊस कसा पडतोय ते बघा. तुमच्या माध्यमातून दोन मिनिटात आमचं जे चिन्ह येईल, जे काही आता चार वाजेपर्यंत डिसिजन होईल ते चिन्ह दोन मिनिटात तुम्ही सगळीकडे संपूर्ण देशात व्हायरल कराल. आणि आदरणीय पवार साहेब हाच आमचा पक्ष आहे, आदरणीय पवार साहेब जिथे उभे राहतील तिथेच आमचा पक्ष आहे. आणि मला अजून एक इथं मुद्दा मांडायचा आहे की आदरणीय पवार साहेब हे पैलवान आहेत आणि ते कसलेले पैलवान आहेत, तेल लावून ते कुस्ती खेळायला तयार आहेत. कुस्तीपटू जो असतो तो एक डाव राखून ठेवत असतो. आदरणीय पवार साहेबांनी एक डाव राखून ठेवलेला आहे आणि लोकसभेच्या आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये हा पैलवान कोणाला चितपट करतो हे येणाऱ्या काळात तुम्हाला कळेलच.
निवडणूक आयोगाने असं देखील म्हटलेलं आहे, एखादी पार्टी असेल किंवा एखादा पक्ष असेल किंवा वैयक्तिक कोणाची प्रॉपर्टी नसती, ही संघटना तयार केलेली असते, कार्यकर्त्यांनी संघटना तयार करून वाढवलेली असती, असं देखील त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे.
इलेक्शन इलेक्शन कमिशनने म्हणले की बाबा संघटना काय ते पक्ष आहे, कोणाची प्रॉपर्टी वगैरे नसतो. बरोबर आहे ना, पक्ष कोणाची प्रॉपर्टी नसतो नसते. परंतु मी तुम्हाला एक उदाहरण देते. एक घर बांधलेलं आहे, एका बापानी अतिशय मेहनतीनं रक्ताचं पाणी करून घर बांधलंय आणि एक चोर येतो आणि सगळं चोरी करून घेऊन जातो. हम्म? परंतु बाप जो असतो किंवा घराचा मालक जो असतो, कुटुंबाचा कर्ता जो असतो, जर चोरांनी टीव्ही घेऊन गेला तर तो पुन्हा ती टीव्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो, किंबहुना तो तो टीव्ही खरेदी करत असतो. परंतु चोर जो चोरी करून जातो तो कायमचा बदनाम होतो. तसं कायमचं बदनाम व्हायचं काम आता मला वाटतंय भारतीय जनता पार्टी करते आणि भारतीय जनता पार्टीला विरोधी पक्ष संपवायचे ह्या देशातले. आणि मला वाटतं हे सगळे याच्यासाठी चालू आहे. प्रायव्हेट प्रॉपर्टी नसते या मताशी मीही सहमत आहे, परंतु ज्यांनी कोणी आता तुम्ही तुमचं तुमचे वडील आहेत हा, तुमच्या वडिलाला चार एकर रान आहे हा, आणि तुम्ही त्यांच्या हयातीत जर तुमच्या नावावर रान करून घ्यायला तर करणं करणं शक्य आहे का ते? म्हणून मला असं वाटतं की हयातीत असताना तरी किमान ज्यांनी बांधलंय, ज्यांनी जोडलंय, ज्यांनी रक्ताचं पाणी केलंय तेच त्या प्रॉपर्टीचे किंवा तेच त्याचे मालक असतात. हा नैतिक नियम आहे. आणि महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, महाराष्ट्राचे जो पुरोगामित्व आहे ते पुरोगामित्व जर जपायचं असेल तर महाराष्ट्राची जनता दुधखुळी नाही. येणारा काळ ठरवेल की ही प्रॉपर्टी कोणाची आहे.
अजित पवारांनी देखील पक्ष वाढवण्यासाठी काम केलं, संघटना वाढवण्यासाठी काम केलेलं आहे ना.
केलं असेल ना, मी कुठं नाही म्हणते, परंतु शरदचंद्रजी पवार साहेबांनी काय नाही दिलं त्यांना? या महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री किती वेळा केलं त्यांना? सर्वसामान्य कार्यकर्त्यांना तितकी मजल मारणं शक्य आहे का? आदरणीय पवार साहेबांनी बोट धरून त्यांना राजकारणात आणलं. एक दोन हजार एकोणीसची दिवस पहाट आठवते का तुम्हाला? तिकडे जाऊन वाटाघाटी करून शपथ घेतलेली असताना सुद्धा इकडे येऊन पुन्हा उपमुख्यमंत्री करणं पुतण्या म्हणूनच केलं ना. आणि असे पुतणे जर घरच पळवायले असतील तर मला वाटतं याचा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि महाराष्ट्रातली जनता तो विचार करेल.
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राची जनता विचार करेल. काय सांगाल सर्वसामान्य महिला म्हणून कालचा निर्णय योग्य की अयोग्य वाटतोय, कसं वाटतंय? कारण अं, अनेकदा असे प्रकार घडलेले आहेत. कारण याच्या अगोदर शिवसेना फोडली, पक्ष आणि चिन्ह शिंदे गटाकडे एकनाथ शिंदे यांना दिलं, आता तेच प्रकार राष्ट्रवादीसोबत घडलेला आहे. काल निवडणूक आयोगानं हा निर्णय दिलेला आहे. काय सांगाल एकंदरीत?
निवडणूक आयोगाच्या निर्णयाचं आम्ही जनता म्हणून स्वागत करतो, कारण पक्ष हा कोणाचाही एकाचा नसतो, बहुमताने पक्ष निवडला जातो. अगोदर ठाक ठाकरे गटाचे पण हेच झाले, पक्षाचे चिन्ह विभागले गेले, त्याप्रमाणे हे पण पक्षाचे चिन्ह विभागले गेले. तर त्या त्या चिन्ह अशा प्रकारे विभागले गेल्यानंतर बहुमत ज्या बाजूने आहे त्या बाजूने चितपट होईल आणि जनता त्यांनाच, ज्यांनी कार्य केलंय जनता त्यांनाच निवडून देईल.
नक्कीच आपण अं, बहुमताला किंमत असते असं यांनी सांगितलेलं आहे. काय सांगाल, अं, शिवसेना नंतर आता राष्ट्रवादी देखील फूट पडली, निवडणूक आयोगाने काल निर्णय दिला आहे की राष्ट्रवादी नाव आणि चिन्ह अजित पवारांकडे दिलेलं आहे, कसं बघता या निर्णयाकडे तुम्ही?
कालचा जो निर्णय झाला तो खूप चुकीचा आहे. मला पवार साहेब, शरद पवार साहेब हे आमचे दैवत आहेत आणि साहेबावर जी वेळ आलेली ती वेळ आता येणार नाहीये. कारण कशी ही जाणून बुजून वेळ आणलेली. जर अशा जर घटना घडल्या तर लोकशाहीमध्ये काहीच लागणार नाही. जे विरुद्ध ने, नेते आहेत यांनी हे काम केलेलं आहे. घरफोडी म्हणा, पक्षफोडी म्हणा, उद्धव ठाकरे या साहेबांचं चिन्ह म्हणा, हे उद्धव साहेब ठाकरे यांचं चिन्हाचं जे आहे ते चिन्ह पळवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तसंच त्यांना वाटलं राष्ट्रवादीचंही चिन्ह पळवा, पण उद्धव साहेब यांचं वेगळं वातावरण आहे आणि पवार साहेब यांचं वेगळं वातावरण आहे. मला एकच म्हणायचंय, राष्ट्रवादी पक्ष घडवताना आमच्या पवार साहेबांना खूप कष्ट करावे लागले, संघटना बांधणी करावी लागली, अनेक दौरे करावे लागले आणि आज पवार साहेबांनी एवढी मेहनतीनं पक्ष बांधणी करून आज घड्याळ चिन्ह जर त्यांचं पळवता हे कुणालाही मान्य नाही. छोट्या तुम्ही बाळाला विचारा हे पक्ष कोणाचा आहे आणि हे पवार साहेबांनी काय निर्माण केलेलं आहे. हे उपमुख्यमंत्री जे आहेत यांना पद कुणी दिलेले, खासदार कुणी केले, आमदार कुणी केलेले, हे राष्ट्रवादीमधून जे नेते घडून गेले आहेत हे पवार साहेबांवर उलटवार करत आहेत, पण आम्ही पदाधिकारी पवार साहेबांसोबतच आहोत. आम्ही हे सहन करणार नाही. तुम्ही आमची बाईट घेण्यापेक्षा छोट्या छोट्या बाळांची बाईट घ्या. हे राष्ट्रवादी चिन्ह कोणाचं आहे आणि येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये आम्ही दाखवून देऊ निवडणुकीच्या काळात हे चिन्ह कोणाचं आहे. आणि निवडणुकीच्या काळात आम्ही तुम्ही आम्ही सर्वच पाहतात. आणि मला एकच म्हणायचंय, हा राष्ट्रवादी पक्ष हा पवार साहेबांचाच राहणार आहे. कारण आज चांगल्याचा जमाना नाहीये, वाईटाचा जमाना आहे. चांगले मा चांगल्याला भोगावी लागते आणि वाईट लोकांचा काळ आहे, पण वाईट लोकांचा काळ थोडा असतो आणि चांगल्या लोकांचा काळ यायला त्याला ध्येय गाठावं लागतं. ही पवार साहेबांची परीक्षा आहे आणि पवार साहेब या परीक्षेत उतरल्याशिवाय राहणार नाही. आम्ही पूर्ण पस्तीस जिल्ह्यामधले जे राष्ट्रवादी पवार साहेब गटांचे आहोत ते आम्ही साहेबांसोबत आहोत. एवढी एवढी जी पक्ष बांधणी साहेबांनी केलेली आहे आणि साहेबांना एकच मी सांगते की साहेब खचणारे नाही, आमचा पैलवान लढणार आणि राष्ट्रवादी चिन्ह स्वतः त्यांच्याकडे घेणार आणि हे येणाऱ्या निवडणुकीत आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. नमस्कार.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवून देऊ असं यांनी म्हटलेलं आहे. काय सांगाल एकंदरीत कालच्या निर्णयाकडे तुम्ही कसं बघताय?
कालचा निर्णय झाला तो असंविधानिक निर्णय आहे. संविधानाला अनुसरून हा निर्णय नाही. या देशामध्ये मनुस्मृती लादण्याचा बीजेपी सरकार हा प्रयत्न करत आहे. हा निर्णय आम्हाला मान्य नाही. जर जर उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंसोबतही हेच झालं आणि आता शरद पवारांसोबतही हेच झालं. ज्या बापानी आपल्याला बोटाला धरून शिकवलं त्याच बापाला आपण बेमान होतो, त्याच बापाला आपण सोडून जातोय, हे बरोबर नाही आणि हे संविधानाला अनुसरून हा निर्णय नाही.
संविधानाला अनुसरून हा निर्णय नाही आहे एकंदरीत सांगितलेला आहे. काय सांगाल, कालचा निर्णय जे आहे तो योग्य की अयोग्य आहे? कारण राष्ट्रवादी चिन्ह आणि पक्ष जे आहेत अजित पवारांकडे दिलेला आहे. कसं बघताय, या अगोदर देखील शिवसेनेसोबत हाच प्रकार घडलेला आहे.
कालचा जो निर्णय झालेला आहे तो आमच्यासाठी तर अमान्य आहे, कारण की आतापर्यंत लोकशाहीमध्ये अशी ही घटना झालीच नाहीये. स एकंदरीत तरी पाहता अगर यांच्यामध्ये एवढी ताकद होती आणि एवढी संघटना बांधण्याची इतकी प्रचंड प्रबल इच्छा होती, त्यांनी राज ठाकरे सरकार नवीन पक्ष का नाही उभा केला?
बरोबर.
त्यांनी तो पक्ष उभा करून एवढं त्यांचं जे आहे ना घेण्याची त्यांची जी कुवत आहे की हिसकावून घेतलंय. आज तुम्हाला माहिती नाहीये, भाजप सरकारने मनुस्मृती तर लागलीच आहे, महिला विरोधी तर सरकार आहेच, पण ज्या महिला तिथून बोलत आहेत त्यांना जो बोलण्याचा अधिकार आहे शरद पवार, आदरणीय शरद पवार साहेबांनी दिला आहे. पन्नास टक्के जेव्हा त्यांनी आरक्षण दिलं महिलांना, आणि आज जेव्हा शेतकरी कायदा असो, या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये जे नवीन नवीन जे कायदे आणले, जेव्हा शेतींना शेतकऱ्यांना जो हक्क दिला, सर्वसामान्य जनतेला दिला, गरीब वंचित अशा लोकांपर्यंत पवार साहेब आहेत. हा अगर तुम्ही पाहिलं तर शेवटच्या तळागाळापर्यंत जेव्हा तुम्ही पाहता तेव्हा ते सर्व म्हणतील की राष्ट्रवादी पक्ष हा कुणाचा आहे, तर आदरणीय पवार साहेबांचा आहे. तुम्ही बघा, आदरणीय पवार साहेबांनी सायकलवरून पायी चालून पूर्णतः हा जो प्रवास केला आहे, त्यांच्या ज्या कारकिर्दीमध्ये त्यांचं जे तारुण्य वयापासून त्यांनी जेव्हा समाजसेवा करत आले आहेत, ते त्यांनी जो प्रचंड कष्ट केलंय आणि आयतं येऊन बोटाला धरून जेव्हा अजितदादा तेथे जातात आणि त्यांच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे सर्वसामान्यांची एवढी पकड होऊ शकत नाही, डायरेक्ट कुणाला उपमुख्यमंत्री भेटू शकत नाही आणि ना तो राजकारणामध्ये तो इतक्या जवळ लवकर जाऊ शकत नाही. सर्व आयतं भेटून सर्व हे करून आपल्या आपल्या चुलत्याचा काकांचा वापर त्यांनी केला आणि जिथे तेथे त्यांना त्याच नावाने ओळखलं गेलं की हे कुणाचे आहेत तर पवार साहेबांचे आहेत. आणि आज ते म्हणतात की राष्ट्रवादी पक्ष माझा आहे, मग राष्ट्रवादी पक्ष त्यांचा आहे ना, तर त्यांनी स्वतःचा एक चिन्ह घ्यावा, स्वतःचा एक मतदानचं पूर्ण हे करावं, तळागाळापर्यंत त्यांनी जे काम केले ना तर त्यांचं त्यांची वेगळी छाप करावी ना. आज भाज भाजप हिंदुत्ववादी भाजप जे त्यांनी सर्वसामान्याला फक्त एक आमिष दाखवून आज पूर्ण जनतेला त्यांनी वेठीस धरून आज आमचा जे पूर्ण जे आम्ही दारोदारी जाऊन किंवा ह्या भाजप सरकारला किंवा ह्याला कुणी मानणारे नाही यांनीच मतदान केले अजितदादांना आणि अशा लोकांचं जे मतदान त्यांना भेटलंय तर त्यांनी तो विचार केला पाहिजे की हे मतदान एखाद्या नेत्याला नव्हतं, आदरणीय पवार साहेबांचं होतं. आणि आदरणीय पवार साहेबांचं जे मतदान दिलं होतं त्यांनी तर त्या लोकांना ह्यांनी म्हणजे धोक्यात घातलंय. मग ह्याचा काहीही फरक पडणार नाही. लोकशाही मार्गाने आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ, ह्याचा दाद तर मागूच, तवरच ह्या लोकसभेची निवडणूक आम्ही कुठल्याही पक्षावर जितून जिंकूनच येऊ. आमचा पक्ष हा पुन्हा आमच्याकडेच असणार आहे, त्यांच्याकडून आम्ही चिन्ह घेणार म्हणजे घेणार, कारण की तो आमचा हक्क आहे. आणि सर्वसामान्य जनता त्याला असे आले गेले शंभर आणि पवार साहेब एक नंबर असे पूर्ण ह्याच्या ताकदीने आम्ही जोमाने लोकसभा विधानसभा पूर्ण तळागाळापर्यंत जाऊन लढू. आणि आम्ही जे पण आमचा जो चिन्ह आहे आदरणीय पवार साहेब आहे, आमचा पक्ष आहे जो आदरणीय पवार साहेब आहे.
नक्की येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय पक्ष कोणाचा आणि चिन्ह कोणाचं दाखवून देऊ असं एकंदरीत सांगितलेलं आहे. काय सांगाल तुम्ही एकंदरीत कालचा निर्णय कसा वाटतं? कारण तुमचं वय पण खूप आहे, तुम्ही सगळं बघितलेलं असेल एक राजकीय घडामोडी.
हे घडामोडी जे आम्ही बघत आलेलो आहे लहानपणापासून, आदरणीय पवार साहेब हे आमचे दैवत आहे आणि देव कुणी चोरू शकत नाही. आणि हे चोरटे जे चिन्ह चोरून घेऊन गेले, हे चोरट्यांना काय वाटतं की हे, आणि आदरणीय पवार साहेब हे महासागर आहे, हे सागरातून काय गेलं थेंबर तर काय कमी पडत नाही. आणि आमचे दैवत साहेब ह्यांनी जे घडवले, नेते घडवण्याची फॅक्टरी आहे, हे अजून किती घडवू शकतात. हे पैलवान आहे आणि ह्यांना कुणी ह्यांना कुणी हे करू शकत नाही, त्यांची बरोबरी करू शकत नाही आमच्या साहेबांची. आणि हे म्हणतात आम्ही शिव शिवरायांना हे करणार आहे, आम्ही जिजाऊ माताला धरणार आहे, पण हे पाठीशी खंजर खोपतात. ह्यांच्या तोंडातून शिवरा शिव शिवबाचं नाव आणि जिजाऊचं नाव हे बरं वाटत नाही. असे हे पाठीत खंजर खोपणारे, हे पक्षात असे दुजाभाव करणारे आणि दुसऱ्यांच्या हा हात धरून मोठे हो ज्याच्यासोबत झाले आणि त्यांना सोडून दुसऱ्यांचा हात धरून हे जे चोरटे कामं करतात आणि हे असे धंदे करतात, हे चुकीचे आहे. आज आज एकदम निंदनीय घटना आहे की जे स्वतःच्या घरातून चो चोऱ्या करतात हे बरं नाही असं मला सांग असं वाटतो. आणि आमचे साहेब पुन्हा सगळं निर्माण करून दाखवीन आणि आम्ही हे पक्ष परत एक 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 माणसं असं आहे की जे साहेबांसोबत आहे आणि आम्ही मतदानाच्या वेळी ह्यांना दाखवून देऊ की हे पक्ष कोणाचा आहे, हे चिन्ह कोणाचं आहे.
तेच येणाऱ्या काळामध्ये दाखवून देऊ पक्ष कोणाचं, चिन्ह कोणाचं आहे. काय सांगाल कालच्या निर्णयाकडे कसं बघता? कारण राष्ट्रवादी नाव आणि चिन्ह अजित पवारांना दिलेलं आहे. कसं वाटतं तुम्हाला निर्णय? कारण बीडकर सर्वसामान्य म्हणून काय वाटतंय?
आम्हाला हा कालचा निर्णय हा खूप चुकीचा वाटतो. हा हा राष्ट्रवादी पक्ष हा पवार साहेबांचाच आहे आणि पवार साहेबांचाच राहणार आहे. काल ज्या ह्या घटना घडलेल्या आहेत ह्या आम्हाला मान्य नाही आहेत.
मात्र ऐका एक मिनिट, काल निवडणूक आयोगाने असं देखील म्हटलेलं आहे जे पक्ष किंवा चिन्ह हे कोणाची प्रॉपर्टी नाही, हे संपूर्ण कार्यकर्त्यांनी वाढवलेली संघटना असती, मजबूत केलेली असते. मग कुणी याच्यावर एक- एकला माणूस कोणी दावा करू शकत नाही. संघटना ही सर्व कार्यकर्त्यांची असतील, त्यांनी तयार केलेली असते. कसं बघताय?
हे एकटे कुणीच करू शकत नाही. त्याच्यामध्ये पूर्ण अं, याचा अं, हे आहे,
कुणाचं?
हे पक्ष हे भाजप सरकारचंच हे आहे त्याच्यामध्ये.
भाजपने केलंय का हे? तुम्हाला भाजपने केलं असं वाटतंय का?
नाही, भाजपने नाही, अजितदादांची एक अं, हे आहे त्याच्यामध्ये.
कालच्या निर्णयाकडे कसं बघताय तुम्ही एकंदरीत? तुम्हाला बरोबर वाटतंय का चुकीचं होतं?
चुकीचं वाटतंय आम्हाला. हा चुकीचा, हा पक्ष पवार साहेबाचाच राहणार. आम्ही एक निष्ठेने पवार साहेबासोबतच काम करणार आहेत. आमच्या ज्या पदाधिकारी महिला आहेत आणि खूप दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे ती खूप आम्ही म, हिमतीनेच लढणार आहेत.
काय सांगाल कालचा निर्णय कसा वाटतोय तुम्हाला?
चुकीचा, अगदी चुकीचा आहे कालचा निर्णय आणि या निर्णयाच्या मी विरोधात आहे.
कशामुळे पण नेमकी अजित पवारांनी देखील पक्ष वाढवला ना, त्यांनी देखील काम केले पक्षासाठी, मग चुकीचं कसं काय वाटतंय तुम्हाला?
हो, केलेला आहे ना. पण हा श- शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आपण असं म्हणजे क- त्यांना हे करू बर्डन आणू शकत नाही की तुम्ही हे असं करायलाच पाहिजे. त्यांचा निर्णय तो त्यांनी सांगितलाय, आपला निर्णय तो आपण सांगणार.
मला असं विचारायचं तुम्हाला, तुम्ही जसं आता म्हणजे निर्णय चुकीचा आहे, अजित पवारांनी देखील या पक्षासाठी काम केलेलं आहे, त्यांनी देखील वाढवलाय पक्ष, कार्यकर्ते वाढवले आहेत. म्हणजे निवडणूक आयोगाने काल तसंच म्हटलंय की प्रॉपर्टी नाही कोणाची, एक मालमत्ता नाही आहे, पक्ष आहे कार्यकर्त्यांचा पक्ष असतो. मग चुकीचा कसं काय निर्णय वाटतो तुम्हाला?
प्र- चिन्ह हे शासन देतंय ना, तर त्यानुसारच अं, चालायला पाहिजे ना आपण.
हम्म.
आपण आपल्या मनाने नाही ना करू शकत, शासनाच्या निर्णयानुसारच आपल्याला चालायचंय.
हम्म. तुम्ही पवार साहेबांसोबत आहेत?
अं, मी वंचित बहुजन आघाडीची जिल्हाध्यक्ष आहे, ॲडव्होकेट अनिता वाघमारे.
हम्म.
आता मी सध्या काहीच सांगू शकत नाही की मी आम्ही यांच्या बरोबर आहेत किंवा आम्ही त्यांच्या बरोबर आहेत. जसं आम्हाला साहेबांचा आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही सांगू.
तुम्ही पण कालचा निर्णय का च्या सहमत आहेत का?
नाही, एकदा सांगितलं मी.
सहमत नाही निर्णयाच्या?
नाही.
चुकीचा निर्णय झाला असं तुम्हाला वाटतंय का?
असं वाटतंय, माझं मत म्हणजे आहे.
हम्म.
हो, एवढंच मी बोलू शकते.
एकंदरीत ह्या होत्या बीडकर महिला आणि यांनी सांगितलेलं आहे की जो कालचा निर्णय झाला तो चुकीचा झाला, काही नाही म्हटलेला आहे, बरोबर झाला आहे. आणि एकंदरीत संपूर्ण प्रतिक्रिया आहे, संमिश्र प्रतिक्रिया यांनी दिलेल्या आहेत. Mumbai तकसाठी मी योगेश काशीद, बीड.